नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. संतनाथ यात्रा 2025च्या अनुषंगाने आज सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्यासमवेत वैराग पोलीस स्टेशनच्या परिसरातून आपण रूट मार्च करणार आहोत.
वैरागमध्ये शांततेचा संदेश. सद्गुरू श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज यात्रेनिमित्त वैराग पोलिसांचा रूट मार्च. वैरागचे आराध्य दैवत सद्गुरू श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज यांच्या श्रावण महिन्यातील यात्रेच्या पार्श्वभूमीवर शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी वैराग पोलिसांनी शहरातून रूट मार्च काढला. यात्रेला कोणताही गालबोट लागू नये आणि ती शांततेत पार पाडावी यासाठी हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. या रूट मार्चमध्ये पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, पोलीस उपनिरीक्षक भापकर शिवाजी हाळे, उमेश कंगले, जयंत पेटकर, शबाना कोतवाल, श्रीमंत शिंगाडे, सुखदेव सलगर, सागर उमाटे यांच्यासह एकूण 50हून अधिक पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी नागरिकांना यात्रेदरम्यान शांतता राखण्याचे आवाहन केले. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. या रूट मार्चमुळे यात्रा काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे दिसून आले.